आणि वडापाव प्रचंड गरम आहे, गरमागरम वडापाव. तो इधर इस टाइप से सब माल मिलता है.
सेल्समैन से बात करो तुम.
आपके पास क्या क्या मिलता है?
चिल्ड्रंस है, just one to eight eight to ten.
हाँ, बच्चों का सब सामान ना. और नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर येतो तो वडापाव, कारण मुंबईतील वडापाव हा जगप्रसिद्ध आहे आणि सर्व लोकांना माहिती आहे वडापाव. आणि असा सुप्रसिद्ध वडापाव खूप लोकांनी त्याचं म्हणतात ना की मोठं ब्रँडिंग केलं आणि असाच एक सुंदर असा ब्रँड म्हणजे एक मोठा ब्रँड बघायला आपण चाललोय, ते म्हणजे कुंजविहार वडापाव. ठाणे पश्चिम स्टेशनच्या बाहेरच हे वडापावचं दुकान आहे, म्हणजे शॉप आहे. आणि त्या ठिकाणी जोरदार गर्दी असते वडापाववाल्यांची, तर वडापाव खाणाऱ्यांची. आणि हा वडापाव कशा प्रकारे तो बघूया आणि त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती घेऊया, कशा प्रकारे त्यांचं ते काम चालतं, कशा प्रकारे ते वडापाव विकतात, ते सर्व आपण माहिती घेणार आहोत. तर आता मी चाललोय ठाणे पश्चिम या ठिकाणी आणि स्टेशनच्या बाहेरच जाऊन आपण त्या वडापावचा आनंद घेणार आहोत. आता आपण सात वाजून चाळीस मिनिटं झालीत भांडूप स्टेशनला आहोत आणि भांडूपवरून चाललोय आपण ठाण्याला. आणि ठाण्याला आपण कुंजविहारच्या इथे जाणार आहोत, ठाणे वेस्ट. आता ट्रेन येते, तर आता आपण ट्रेन पकडून जाऊया ठाण्याला.
ठाणे जाने वाली.
ठाणे ट्रेन आलेली आहे. आणि या ठिकाणी दररोज आठ ते दहा हजार वडापाव विकले जातात. म्हणजे याच्यावरून यांचा टर्नओव्हर तुमच्या लक्षात येईल किती फेमस आहे आणि किती लोक इकडे रोज विजिट करतात. आणि हा फक्त वडापावचा आकडा आहे, इतर ज्या गोष्टी आहेत ते वेगळ्या, पण वडापाव फक्त आठ ते दहा हजार वडापाव रोज विकले जातात. तर आता आपण पोहोचलोय ठाणा स्टेशनला आणि स्टेशनवर आपण बाहेर चाललोय. आणि ठाणे वेस्टला आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे. तुम्हाला कल्याण साईडला बाहेर पडावं लागेल, आपण इथून बाहेर पडतो. तर आत्ता आपण बघतोय ठाणे स्टेशन पश्चिम वेस्टचा परिसर. आणि गर्दी बघा, रिक्षाची गर्दी बघा. आणि ठाण्याला खूप मोठा एरिया असल्यामुळे कायम गर्दी असते या ठिकाणी. तर आपण चालत चाललोय कुंजविहारला. हे समोर फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हरच्या ठिकाणी एंड होत तर त्या गल्लीमध्ये, त्या रोडमध्येच आहे कुंजविहार. मी कॅमेरा ऑन ठेवतो म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट किती वेळ लागतो ते कळेल. तर आता आपण स्टेशनवरून निघालो आणि वेस्टला पण चालत चाललोय.
आणि बघ इकडे मस्त बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्या ठिकाणी डेकोरेशन सुद्धा केले मस्त. तर आता आपण हा जो फ्लायओव्हर आहे ठाण्याचा, स्टेशनच्या बाहेरचा, त्याच्या एंडिंगला चाललोय आणि त्या रोडवरतीच आहे कुंजविहार वडापाव, सुप्रसिद्ध. आणि इकडे ही सर्व खाऊ खाऊ गल्लीच आहे, कायम गर्दी असते इकडे. ते बघा, वेगवेगळे खाण्याचे आयटम भेटतात तुम्हाला. आणि हा गर्दीचा एरिया आहे, पूर्ण गर्दी असते त्या ठिकाणी, पूर्ण खाऊ गल्ली आहे स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर. कुंजविहार वडापाव लँडमार्क आहे, त्यामुळे तू कोणाला विचारलं तुम्ही सांगू शकता. आणि इकडे बघा सर्व खाऊ खाऊ गल्लीचेच दुकान आहे तिकडे. हे समोरच कुंजविहार आहे, आपण तिकडे चाललो आता. तर आता आपण ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिमचा परिसर बघतोय. खूप सारे दुकान आहेत आणि कायम वर्दळ असलेला एरिया आहे. कायम इकडे गर्दी असते, कायम वर्षाच्या बारमाही. स्टेशनमुळे ठाणा स्टेशन जंक्शन आहे, त्याच्यामुळे बाहेरून जाणाऱ्या गाड्या, लोकल ट्रेन याची गर्दी कायम असते. हे बघा, आपण पोचलो आता कुंजविहारला. हे आहे कुंजविहार वडापाव. आणि आपल्याला इकडे आपला परममित्र चेतन नाईक मिळालेला आहे, साळशी, तालुका देवगड हे गाव आहे त्याचं, आणि ठाण्याला राहतो. ठाण्याला कुठे राहतो तू?
ठाणा खोपट
खोपटला ना? मग आता खूप कॅडबरी आता खोपटरून मला भेटायला आला आणि आता आम्ही दोघेही वडापाव खाणार आहोत.
कॅडबरी जवळ.
कुंजविहार वडापावच्या बाहेर उभे आहोत बघ. तर आता आपण जाऊन वडापाव कशा प्रकारे तो बघूया. कुंजविहार वडापाव चोवीस रुपये वडापाव आहे. चेतन कुपन घेतोय, कुपन घेऊन आपण लाईन मध्ये जातो. कुपन आहे, इकडे लाईन आहे आणि इकडे इथं स्नॅक्स सुद्धा आहेत, पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी नाही शेवपुरी दिसते इकडे, आणि बाकी स्नॅक्स सुद्धा आहेत. पण आपण वडापाव खाणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बसून सुद्धा खाऊ शकता, या ठिकाणी सर्व्हिस आहे. तर आता आपण वडापाव बघूया, चोवीस रुपये वडापाव आहे.
आणि तुफान गर्दी आहे इकडे आणि नेहमी जशी गर्दी असते. चेतन घेतोय वडापाव, तोपर्यंत आपण आजूबाजूचा माहोल बघूया. हे बघा, इकडे सर्वजण खात आहेत ज्यांनी ऑलरेडी घेतले ते. आणि स्टेशनच्या बाजूला असल्यामुळे प्रचंड गर्दी असते. फायनली आपला वडापाव आलेला आहे, कुंजविहार वडापाव. आता आम्ही चाललोय तिकडे, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे वडापाव येतो. चोवीस रुपयाला म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात महाग वडापाव असा. तर आता आपण काउंटरला आलोय. तर हा वडापाव खाण्यासाठी मी भांडूपवरून आलोय ठाण्याला. फेमस वडापाव बघा, कोणत्या अशा प्रकारे वडापाव असतो हा. हा वडा पाव आणि चटणी चोवीस रुपये.
चोवीस रुपये.
आणि चेतनने खायला चालू केले. टेस्ट कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे ना? तू खातो ना इकडे? हम्म. साळशी गावचे सुपुत्र चेतन नाईक माझ्यावर जातात. साळशी तालुका देवगड, चौऱ्याऐंशी खेड्याचा अधिपती त्या गावचे. आणि वडापाव खातो आम्ही, मुंबईचा फेमस वडापाव, कुंजविहार वडापाव. आणि बघा गर्दी बघा, आणि गर्दी बघा, अशा प्रकारे गर्दी आहे. गरम आहे ना वडापाव? एकदम गरम गरम वडापाव आहे. जरा थंड होऊन दे, मग मी खाणार. ही साईज आहे वडापावची, माझ्या हाताच्या हिशोबाने बघा मोठा वडापाव आहे, म्हणजे एक खाल्ल्यावर जवळपास पोट भरेल. आणि वडापाव प्रचंड गरम आहे, गरमागरम वडापाव. तर आता आपण वडापाव खाऊया. हम्म, मस्त टेस्ट आहे. आणि त्यांची भाजी थोडी वेगळी आहे, टेस्ट चांगली आहे. चेतनला पण आवडला. मस्त आहे ना? तर अशा प्रकारे टेस्टी वडापाव खाऊन मन तृप्त झालेलं आहे आमचं. सुंदर वडापाव, साईज बघा मोठी आहे, जम्बो वडा. आणि चेतन इकडे नेहमी येतो. इकडे वडा फेमस नाही एकदम. आणि अजून काय भेटतं? उसळपाव, मिसळपाव, उसळपाव ते सुद्धा ना.
मिसळ पाव, उसळ पाव,
पण आपण
साऊथ इंडियन साऊथ इंडियन पण भेटते.
भेटतं ना तिकडे बसून खाऊ शकतो आपण. या नक्की ट्राय करा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. वडापाव चोवीस रुपये, बाकीच्या गोष्टींचा रेट वेगवेगळा आहे. मस्त वाटता वडापाव, खूप छान आहे. आणि इकडे दोन चटण्या सुद्धा आहेत. आणि इकडे मिठाई शॉप पण आहे.
हे सर्व रेट आहे इकडे विटायच्या वरती. इकडे तुम्हाला उसळ खायची असेल तर या ठिकाणी सिटिंग आहोत. उसळ, मिसळ, मसाला डोसा सर्व. आणि इकडे म्हणजे रेट लिहिले आहेत. साबुदाणा वडा सत्तर रुपये, साबुदाणा खिचडी सत्तर रुपये, कुंजविहार स्पेशल लस्सी पंचावन्न रुपये, कुंजविहार मँगो लस्सी पासष्ट रुपये, पंजाबी लस्सी बत्तीस रुपये लिहिले इकडे, आणि केशर रसमलाई तीस रुपये आणि चाय कटिंग पंधरा रुपये. तर असे सगळे आयटम मिळतात इकडे. इकडे पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी पण आहे यांच्याकडे.
का बाजू है.
मला वाटलं पाणीपुरी नाही पण आहे पाणीपुरी. तर अशा प्रकारे आहे कुंजविहार. आणि मिसळपाव सत्तर रुपये आहे, मिसळ उसळ सिक्स्टी फाय आहे, दही मिसळ पण ऐंशी रुपये. सगळे रेट लिहिले तिकडे मस्त. तर आता आपण कुंजविहार वडापाव खाल्ला, मस्त फेमस. आणि जरा फेरफटका मारूया इकडे, एरिया कसा आहे तो बघूया आणि नंतर एपिसोड एंड करूया. हा संपूर्ण गजबज असलेला एरिया आहे ठाणा स्टेशन. चेतन ठाण्यात राहतो, त्यामुळे ते हे सर्व गोष्टी माहित ना ठाण्यातले सगळे. चला होलसेल मार्केटला जाऊया आपण. इकडे ना होलसेल मार्केट आहे स्टेशनच्या बाहेर, सगळं स्वस्त आणि कायम गर्दी असते इकडे. म्हणजे कुंजविहार या बाजूला आहे, कुंजविहारच्या जरा पुढे दोन मिनिट एक मिनिटं चालत गेलं तर पुढचं टॉकीज अशोक ना, हा हे अशोक टॉकीज जुनं, खूप जुनं आहे ते.
सगळ्या प्रकारचं
आणि अशोक टॉकीजच्या गल्लीमध्ये जाऊ आपण. हे बघ, सगळ्या वस्तू तुम्हाला इकडे भेटतील. रस्ते का मला सस्ते में. सॉक्स बी सर्व आहे इकडे, चप्पल आहे. पुढे बघा कसली गर्दी आहे ते, असं वाटतं महासागर. आणि सगळे शर्ट बघा तीनशे रुपये, पॅन्ट चारशे रुपये असे रेट लावले इकडे. हम्म. आणि हे बघा इकडे Hemani brothers wholesale wholesale rate आहे मस्त. ये कितने कि, कितने से चालू है यहाँ पे?
अभी कैसा? हाँ,
यहाँ पे कितने से मिलता है ड्रेस?
हजार बारह सौ new born boys new born.
हाँ okay, ये सब अब तो होलसेल रेट में है सब हे. तर आता आपण एका दुकानात जाऊन बघूया कशा प्रकारे इकडे माल आहेत ते.
और बाद में टांगनी ले लो, शोकेस लो, ये अपना गादी लगाया है वो, और बाद में पूरा दुकान में घुमा दो,
हाँ हाँ, ये सब दुकान देखो, तो इधर इस टाइप से सब माल मिलता है.
सेल्समैन से बात करो तुम.
आपके पास क्या क्या मिलता है?
चिल्ड्रंस वेयर है, just born to eight
हाँ ये बच्चों का सब सामान ना, और होलसेल रेट में मिलता है.
Yes yes,
ओके, तो ठाणा वेस्ट में सब wholesale.
more than sixty years old shop,
okay, साठ साल पहले वाला शॉप. ये देखो, Nineteen fifty five से शॉप है.
nineteen fifty five.
तो एकदम जुनं दुकान आणि सर्व गोष्टी या ठिकाणी मिळतात होलसेल रेटमध्ये. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला मैं नॉर्मली जो मार्केट में हज़ार रुपये में चीज़ मिलती है, आपके पास अप्रॉक्स कितने में रुपए मिलता है? एक
हमारे पास सात सौ आठ सौ रुपये तक आएगा.
तो दो सौ रुपये का तो डिफरेंस आ जाएगा ना?
हाँ.
तो आप आके ले सकते हो, दो सौ तीन सौ रुपये बच जाएंगे इधर आओगे तो.
शोकेस ले लेना, शोकेस मेन शोकेस है.
हाँ, ये सब अच्छे अच्छे ड्रेस है.
हम हमें ग्रुप में जाहिरात डालेगा दुकान का.
हम्म
ये पूरा लो उसको,
मस्त, एकदम मस्त है.
भले ना आवे आवाज,
और अंकल जानकारी दे रहे हैं. हाँ,
शूटिंग बनावी लिए ना.
तर आपण आता हेमानीमध्ये आहोत आणि हे बघा, जबरदस्त ड्रेस आहे सर्व आणि खूप जुनं दुकान आहे त्यांच्याकडे, स्टॉक चांगला आहे बघा.
नाइनटीन फिफ्टी फाइव. हाँ नहीं ना, अपना जुना ही है.
हम्म
खाना ग्रुप में डालेगा मैं.
आणि हे सर्व स्टाफ आहे त्यांचा. तुम्हाला या ठिकाणी चांगले ड्रेस मटेरियल मिळेल, मस्त मस्त बघा, लहान मुलांचे ड्रेस सर्व. तर अशा प्रकारे पहिलं दुकान आहे आणि इकडे सूट सुद्धा आहेत छोट्या मुलांसाठी. बघा, हे सूट कितने से है?
एक
सूट सूट बारह सौ चौदह सौ रेंज आहे. मस्त. तुम्हाला लहान मुलांसाठी जर काय खरेदी करायची असेल तर खूप चांगला ऑप्शन आहे यांच्याकडे. इकडे ट्वेंटी पर्सेंट ऑफ सुद्धा आहे. तर अशा प्रकारे ठाण्याचा मार्केट बघतोय आपण. कुंजविहार वडापाव खाल्ल्यानंतर आपण जरा मार्केटमध्ये फिरतोय आणि या ठिकाणी सर्व दुकानामध्ये तुम्हाला असं स्वस्तमध्ये मिळेल माल. तो अभी हम लोग चले आगे. चला, आपण पुढे जाऊया. हे बघा, सर्व वस्तू इकडे भेटतात भारी भारी. इकडे पापड आहेत. हे ठाण्याचं मार्केट आहे आणि केतन नेहमी तू इकडून घेतो ना सगळ्या वस्तू.
हाँ इतना
हजार रुपयाचे शॉपिंग केले तर दोनशे ते तीनशे रुपये वाचतात असं अंदाज आहे. फेमस आहे पूर्ण आणि पुढेपर्यंत मार्केट आहे. मी फक्त आता एक फेरफटका मारतोय. तुम्हाला कपडे घ्यायचे आहेत, खायच्या वस्तू घ्यायच्या आहेत, होलसेल. आणि गर्दी बघून तुम्हाला लक्षात येईल की लोक काय इकडे येतात, कारण खरोखरच म्हणजे मुंबईचा टॅक्स मला वाटतं इकडे लागत नाही. ठाण्यामध्ये टॅक्स कमी आहे, मुंबईमध्ये वस्तू महाग होतात, त्यामुळे ठाण्यात गर्दी असते. इकडे आंबे सुद्धा आहेत. कशा डझन आहे? तीनशे रुपये डझन. इकडे आंबे आहेत. हापूस आंबे की नाही माहित नाही कन्फर्म, कारण मुंबईत सर्व हापूसच बोलतात कुठचे असून ते.
सब निकल जाओ हमारे.
आणि आम्ही दोघवले देवगडचे आहोत, त्याच्यामुळे हापूस आंब्याशिवाय खात नाही आम्ही. आंबे कसले होते माहित नाही. तीनशे रुपये डझन बोलले ते, बघूया. आणि हे बघा, मोठमोठे इकडे शोरूम आहेत आणि इकडे अट्रॅक्शनसाठी लाइटिंग सुद्धा केली मस्त.
तर अशा प्रकारे आहे ठाणे पश्चिम येथील मार्केट. तर आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया, कारण खूप मोठं मार्केट आहे. मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं.
जरा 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 पुढे जा, जरा पुढे
अजून पुढे जाऊया थोडं. ते तर म्हणतो पुढे जाऊया, तिकडे काहीतरी फेमस आहे. काय तिकडे?
दाखवतो.
हां चला, तोपर्यंत मी चालत जातोय. वस्तू बघा काय काय मिळतात तिकडे. कपडे आहेत, स्वस्त पण आहेत.
स्वस्त आहेत बघा तिथे.
शंभर रुपये पन्नास रुपयापासून कपडे आहेत. रस्त्यावरती स्वस्त आहे, शोरूममध्ये थोडंसं महाग भेटेल, पण क्वालिटीचा फरक असणार नक्कीच. तर अशा प्रकारे मोठमोठे शोरूम आहे तिकडे, सगळ्या वस्तू तुम्हाला भेटते आणि त्याच्यामुळे तुफान गर्दी असते इकडे. हा बघा एक शोरूम आहे इकडे, रंगोली शोरूमच्या समोर आहोत आपण.
आपको पालवलं, आपको पालवलं
हा आशोपालाव काय शोरूम आहे?
दुकान शोरूम.
अरे हा, हे बघा आशोपालाव, हा म्हणतो फेमस शोरूम आहे. लुक बघायचं, लुक राजेशाही लुक द्यायला. हा जुने सगळे सगळे जुनं मार्केट आहे ठाण्याचं. तर मी आता कुठे आहे? पुढे
जरा जरा पुढे जा.
थोडं पुढे चाललोय. चेतन म्हणतो जरा पुढे जाऊया, काहीतरी दाखवतोय चेतन. तर आता ठा ए किती वर्ष आली ठाण्यात? किती वर्ष आली?
हा
दहा वर्ष ना? चेतन ठाण्यात दहा वर्ष खोपटला राहतो, दहा वर्ष आलेला, त्यामुळे ठाणं माहिती आहे त्याला. माझ्यासाठी नवीन असलं तर त्याला माहिती आहे सर्व एरिया. मी काय ठाण्यात फक्त जास्त असं काय कामापुरता येतो. मुंबई जवळचं सर्वात मोठं मार्केट बघतोय आपण, ठाणे.
बस, जांभळी नाका, जांभळी नाका.
जांभळी नाका ना? हम्म. आपले मुख्यमंत्री ठाण्याचे आहे सध्या, शिंदे. मुख्यमंत्री शिंदेचा एरिया बघतोय आपण, ठाणे. इकडे कपडे आहेत.
एक सौ अस्सी ब्लॅक दुकान एकशे ऐंशी.
हे कसं आहे? एकशे ऐंशी. गर्दी बघा एवढी आहे की चालायलाच जमत नाही, तरी पण मी शूटिंग करतोय. <laughs> एवढ्या मोठ्या गर्दीतनं शूटिंग करणं म्हणजे भारी काम आहे. सगळीकडे ट्रॅफिक जाम. कुठे आहे? समोर आहे का? समोर जायचं, इकडून जाऊया, समोरून गर्दी. तर आपण तिकडच्या गल्लीतनं हा स्टेशन रोडला आला. हा पण स्टेशन रोडच आहे. या रोडला काय म्हणतात रे? तलावपाली रोड ना? तलावपालीकडे जाणार रोडकडे आलं इकडे. तर अशा प्रकारे चेतन बरोबर आपण मस्त वडापाव खायला. भारी वाटलं ना? लय भारी. ठाण्याचा फेमस. तर चेतन जातोय आपल्या घरी आणि आता आपण चाललोय आपल्या घरी. चल बाय बाय बाय. चेतन इकडून आता खोपटला चाललाय आणि मी चाललोय स्टेशनला. स्टेशनला परत जाईपर्यंत एक कॅमेरा ऑन ठेवतो मी, म्हणजे काय काय बघायला मिळते ते बघूया.
इकडे सुद्धा मार्केट आहे आणि हा पूर्ण एरिया आहे ना, तिकडे स्वस्त भेटतं असं मला खूप लोकांनी सांगितलं. म्हटलं चला ते मार्केट सुद्धा बघूया. म्हणजे शंभर दोन हजार रुपयाच्या शॉपिंग मागे शंभर दोनशे किंवा तीनशे रुपये तुमचे वाचू शकता त्या ठिकाणी. होलसेल मार्केट ठाण्याचं, हा एरिया त्याच्यासाठी फेमस आहे. सर्व गोष्टी मिळतात इकडे, सगळ्या टाईपच्या वस्तू आहेत इकडे. अशा प्रकारे पण ऐतिहासिक ठाणे शहर, इथला फेमस वडापाव सुद्धा खाल्ला आणि आता मार्केट बघतोय. इकडे सुद्धा आंबे आहेत, साधारण तीनशे रुपये डझन सांगतात आंबे, आणि ती सगळेच आंबे हापूस म्हणून सांगतात, हे विशेष आहे. <laughs> कुठचाही आंबा असून ते हापूस, देवगड, रत्नागिरी हे दोनच नावाचं मिळतात इकडे.
नहीं को है।
तर आता आपण पुन्हा स्टेशनला आलो, समोर स्टेशन आहे. तर या ठिकाणी आपण आता हा ब्लॉग एंड करणार आहोत जरा पुढे जाऊन, कारण आता स्टेशन आला. आता मी स्टेशनवरून पुन्हा चाललो आपल्या घरी. तर एक ठाण्याला फेरफटका मारलो मस्तपैकी. मार्केटसाठी आलो होतो मी, वडापाव खाण्यासाठी आलो नाही, म्हटलं मार्केट दाखवूया त्या अनुषंगाने, कारण ते सगळं आजूबाजूचा एरिया आहे. तुम्ही इकडे शॉपिंग करा आणि भूक लागल्यानंतर कुंजविहारचा टेस्टी वडापाव खा. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हे बघा कसल्या कडक गर्दीमध्ये आहे, म्हणजे जोरदार गर्दी इकडे. तर आता आपण पोहोचलोय ठाणे स्टेशनला.